नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? तुला शिकविण चांगलाच धडा मालिकेमध्ये गेले काही दिवस नवनवीन ट्विस्ट येत आहेत आणि हे नवीन ट्विस्ट प्रेक्षकांना आवडत आहेत. मालिकेत घडणाऱ्या घडामोडी आणि मालिकेत येणारे नवीन ट्विस्ट हे प्रेक्षकांना नेहमीच कथानकाशी खिळवून ठेवतात. काही दिवसापूर्वी अक्षरा व अधिपती यांच्या आयुष्यात चारुलताची एंट्री झालेली पाहायला मिळाली. चारुलताने घरात एंट्री केल्यानंतर अक्षरा व चारू हाऊस यांनी तिला स्वीकारलं, पण अधिपती चारुलताचा आई म्हणून स्वीकार करण्यास अजूनही तयार नाही. तुला शिकवीन चांगलाच धडा मालिकेत चारुलता एकीकडे अधिपतीविषयी काळजी व प्रेम व्यक्त करत आहे, पण दुसरीकडे अधिपती तिला काही केल्यानं आई म्हणून स्वीकारायस तयार नाही असं दिसून येत आहे. नुकत्याच झालेल्या भागात चारुलताने अधिपतीकडे तिची काळजी व्यक्त करत असं म्हटलं की, अधिपती तुला काही झालं असतं तर आमचं काय झालं असतं? तुझ्या मागे संकटाची माळ मागे लागली आहे. आई म्हणून तुझ्याविषयी काळजी वाटते. तेव्हा अधिपती तिला उत्तर देत असं म्हणतो की, मला जन्म दिला असला तरी माझी आणि तुम्ही कितीही उपकार केले असले तरी माझ्या मनात तुमच्याविषयी आदर नाही. यापुढे तो असं म्हणतो की, आई म्हणून बोलण्याचा अधिकार मी फक्त माझ्या आईसाहेबांना दिला आहे. आमची काळजी करू नका, माझ्याशी बोलू नका, माझी तुमच्याशी बोलण्याची इच्छा नाहीये. यावर अधिपतीला अक्षरा व चारू हाऊस समजावतात. अशातच आता मालिकेचा एक नवीन प्रोमो प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे, ज्यामध्ये भुवनेश्वरी पुन्हा एकदा आल्याचं पाहायला मिळत आहे. भुवनेश्वरीला पाहून अधिपतीला खूप आनंद झाला. नवीन प्रोमोमध्ये दरवाजातून कुणीतरी आत येत असल्याचं दिसत आहे. यावर अक्षरा अधिपतीला आपण दरवाजा बंद केला होता ना असं म्हणते. मग आरशात भुवनेश्वरी दिसते. आईला पुन्हा आलेलं पाहून अधिपती भावूक होतो आणि माझ्या आईसाहेब परत आल्या असं म्हणतो. तसंच यासाठी तो गणपतीचे आभारही मानतो. हा नवीन प्रोमो प्रेक्षकांच्या पसंतीस पडला असून या प्रोमोमधून भुवनेश्वरी परत आल्याचा जसा आनंद अधिपतीला झालाय तसाच प्रेक्षकांना झाल्याचंही पाहायला मिळत आहे.